नववर्षाची धमाकेदार सुरुवात, महागाईच्या विळख्यातून जनतेची सुटका. नमस्कार, CS24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवीन वर्ष 2026 देशातील जनतेसाठी आनंदाची बातमी घेऊन येत आहे. वाढत्या महागाईने होरपळणाऱ्या सर्वसामान्यांना केंद्र सरकारकडून एक मोठे न्यू इयर गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. स्वयंपाकाचा गॅस, सीएनजी आणि पीएनजीच्या किमतीत लक्षणीय घट होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. मुख्य ठळक बातम्या. 1 जानेवारीपासून सीएनजी आणि पीएनजीच्या दरात प्रति युनिट 2 ते 3 रुपयांची घट. घरगुती एलपीजी सिलेंडरच्या किमतीत होणार मोठी कपात. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार 503 रुपयांना सिलेंडर. व्यावसायिक वापराही दिलासा मिळण्याची दाट शक्यता. वर 2025 हे वर्ष महागाईशी लढा देण्यात गेले असले तरी 2026ची पहाट दिलासादायक असणार आहे. केंद्र सरकारकडून नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच 1 जानेवारीपासून गॅसच्या किमतीत मोठी कपात केली जाऊ शकते. सीएनजी आणि पीएनजी स्वस्त वाहतूक आणि स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या नैसर्गिक वायूच्या सीएनजी पीएनजी किमतीत प्रति युनिट 2 ते 3 रुपयांची कपात अपेक्षित आहे. यामुळे रिक्षा, टॅक्सी आणि खाजगी वाहनधारकांचा प्रवास स्वस्त होईल, तर गृहिणींच्या स्वयंपाकघरातील बजेटही नियंत्रणात येईल. 2. घरगुती एलपीजी सिलेंडर. घरगुती वापराच्या 14.2 किलोच्या एलपीजी सिलेंडरच्या किमतीतही मोठी कपात होण्याची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाचा दिलासा हा उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार असून त्यांना आता केवळ 503 रुपयांत गॅस सिलेंडर उपलब्ध होऊ शकतो. 3. व्यावसायिक सिलेंडर. हॉटेल आणि रेस्टॉरंट व्यावसायिकांसाठी देखील आनंदाची बातमी आहे. व्यावसायिक सिलेंडरचे दर कमी झाल्यामुळे हॉटेलमधील खाण्याचे दरही कमी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सरकारच्या या संभाव्य निर्णयामुळे सर्वसामान्यांच्या खिशावरचा ताण कमी होणार आहे. महागाईच्या आगीत होरपळणाऱ्या जनतेला हे नवीन वर्षाचे सर्वात मोठे गिफ्ट ठरेल का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरेल. बघत रहा महाराष्ट्राची विश्वसनीय वृत्तवाहिनी CS24 news. मित्रांनो, जर तुम्हाला ही बातमी महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच ताज्या आणि सडेतोड बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या CS24 news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.